तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि आज आम्ही आलेलो आहोत गावी होळी खेळण्याकरिता. आणि गावाकडे आहे ना बंजारा समाजाची होळी दुसऱ्या दिवशी असते, म्हणजे एक दिवस लेट असते. तर ते का असते लेट ते तुम्हाला आपल्या ब्लॉगमध्ये पाहायला मिळेल. एक जुना ब्लॉग आहे, त्याच्यात आहे ना सगळ्या गोष्टी सांगितलेल्या आहे, का एक दिवस लेट असते होळी बंजारा समाजाची, त्या संबंधीची माहिती आहे. Banjara Holi म्हणून तो ब्लॉग आहे. आणि आज गेल्या वर्षी ते माहिती दिली होती आणि यावर्षी आम्ही होळी खेळायला आलो. ठीक आहे, तर आता तुम्हाला दाखवतो होळी कशी सुरू आहे बघा इकडे. ठीक आहे, तर पूर्ण ब्लॉग नक्की पहा, कंटिन्यू पाहत राहा. आता या या बाहेर या. त्याला बोलो ए निखिल तुला धरून आहे.
काय करू
काय दे ना कोणासोबत माझं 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 मी कॉलर सोडून घेतो, त्याच्या दोघांचा तो
समोरून ए वशाले मग सात
सात काय करावं.
पळेला पळे
हा थांबतो आहे तर का आता गादी बिदी बिजा बाहेर तर चालू, बाहेर जावं, बारा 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 तर चालू, बारा बारा चाल बारा. आता आता का पिसाचा बारा तसं बाहेर सापडत चाल.
बाबार सापडेच काय म्हणा.
अरे पकडल जाऊ कॉलर काय रे रे ओ आंटी तुमचे पोरं.
वो नोकरी लागत ना की तर मेना कधी ते देवाचं.
अरे आता हे इकडे बाहेर बाहेर घ्या, बाहेर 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 चला ना, बाहेर तर घ्या. अरे देवा, ए बाहेर बाहेर ये निखिल, ए निखिल तू बाहेर तर ये, बाहेर तर चाल चाल बाहेर चाल. हे बघा भाई इकडे पण चालू आहे होळी. ये काय चढाय रे, चालेल तो. हा कोण येणं टाकलं होतं ना पाणी. हा ये. आता आता
बाटी जाई पाणी जाई मर जाय रे.
मरे ये. अरे बा मी या मी या मी या ना. हे काय मग कधी धासन कोण झालं? अरे कधी झालं कोणी मग मार मोबाईल मत भिजा. ए मी काय हे पकड, हे घे.
मोबाईलला काही होत नाही.
ते चालू दे. हा लो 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 एक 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 ये बा.
मला हो मला डीके डीके
आपण वरला वरला वरला. हा घे बाबा घे. अरे मग चालू दे निवा. आजिकला आजिकला आजिकला. हा, ये लो. आणखी कोण आहे? ए, राहू दे राहू दे. ए पकड पकड. हा, ये, हा, ये. हा.
पकड एवढी.
हा, आता
प्रिया गाण्याला
अरे ते दिलं ना. मोठी कोणी ती पोरगी त्याच्या हातात. थांब थांब लाग. हा, वर येईल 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 येईल. थांब थांब थांब. सो वयल पचास देगा ना सो त्याला. अरे सो
एवढी
हा, दात घुसून ये, थांब. ऑनलाईन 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 तो नाही एकली देना के नाही
ए तो ना एकली ना. ए जाईनी.
काय हा, काय नाही.
बस बस वासू बंद कर.
सोड दे हो, काही नोकरी व्हायचं काही छोडो नाही होत.
भाव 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 काही छे आता. हा है भाव भाव हाय हाय आणि हजार लवडा यंदर यंदर घोरडो कता कता फेकू छेट मन ऐसे ना हेटा पकड़ एक पिसा में दिए तो. हा दोई भाई कधी पाच पाच दात मन एकली ना ए मग केलं सरदन येतो ना हेटावर पकडीन जरा
ए पासच आहे निकल आवडे सारा दम पकडन रे पकडन रे सारा दम. हा आता आता करवांगत काय पकडन रे नाही र र पकडन ए डनी ला पच पच कर जाऊ तो.
केलं ये ये हमने ना केलं मग कसं भुगली मग केवढ्याला होळीचं हा पचा अरे वा
ए बाई
ए मा बाई बाई दिस दिस दो. हा
अरे दाचन अरे दाचन तो
हा छोडू कोण मग हाती आमचा गाडी. हा मग तिन्ही कन्या तीनशे रुपया जायचं, तिन्ही कन्या तीनशे. हा ए
दिला ना मी तर शंभर दिले, ते शंभर म्हणायलो मी, शंभरच आहे.
हा वो प्रत्येक महाराज प्रत्येक महाराज तसे एकला इवाने मानता. हा
हे बघा
हा पिसाला
देरेचा देरेचा आणि पिसा.
पासर हेडच काय पण गच्चम म्हणजे मुंड्या पासर हेडच.
हा ना.
सारी धिंगाणो कर नाखवाचा.
हावनी हा वैशाली ते सोडून मुंडा मती कर. हे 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 काही नाही, थांब देते काही नाही. प्रत्येक महाराज आहे ना प्रत्येक हे हे मत कर नाही थांब. वन हा वन पकडू तू मग हा नाही हा उ छोरा हाय हाय कर रही थी लानी
अरे मार ऊ काय मार सौ रुपया जमा होता.
अग्गा मार हात्यांद.
हा, ए आई दे.
हा ला
दरे बाबा
इला.
हा ला हा असं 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 असं
ही जागा.
कसं छोडू मा काय वेंडीची काय
वो डबल मोदी ना.
छोड कसं छोडी मा पिसा दिए ना छोडी मा. हा बाटी माटी कायचे
लारे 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 आणायली आणायली आंटी आणाय.
थांब मोबाईल चेल मग.
हा मोबाईल
हा हा थांब थांब आज नाही आई ना कसं छोड हा आई ये गले में चेन तार गले में चेन हा गले में चेन तार आई आई नहीं तो ए कल अरे बेटा बारमी नाम सता आता तुमने काही बाई
यायली यायली आंटी आहे. गहाण ठेवून गेली लेकर. हा पण हम काही केरेच का ते
बारसा लावूच नाही मा.
आपण बारा साल आहे वनवास, आप चौदा साले वनवास आप होळी आहे एवढी भयंकर. ते मागायले शंभर शंभर रुपये, पण आमच्या खिशात नव्हते ना शंभर रुपये. हे बघा तिकडे पकडूनच ठेवलं त्याला चांग चांगलं. आणि असा हाल हे ते प्रतीकनं टाकलं चिखलाचं पाणी. ते कालपासून म्हणायला ता निखिल मोदीला जाऊ मोदीला, आता येत नाही ते. हे बघा तुम्हाला दोघाला एक पकड पट पकड पकडून ठेवलं. हे बघा आंटी आहे ना इकडं आल्यात लेकराईला वाचवायला पैसे घेऊन चाललो आम्ही तिकडं, जिकडं कैद झालेले आहेत पोरं दोन गिरवी ठेवून आले.
कोणी काय हाव नाही. ए दा-
कितीचे चिल्लर करायला पाठवलं तुम्ही? पाचशेचे. चला त्याला आहे ना. हो येत आहे सांग. नाही पाचशे नाही कशाला तीनशे, शंभर शंभर झाले ना आपले. आणा आणत आहे आणत आहे आणत आहे. मोस्ट वांट आण लारेच लारे चिल्लर. हो काय घ्यायचं नाही दुकानात, गेले दुकानावर ते सोडत नाही तोपर्यंत, ते ते पैसे आल्याशिवाय सोडत नाही.
हा
उभे राहा. फुकट पिसा काय? थांब पहिले ते गाणं आहे, थांब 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 त्याला नाचू गिचू दे पहिले.
हा बरं लागते रुपया दो.
हे आंटी आले वाच. हो येतो ना येतो ना.
एवढी मार हाते मग. हा दोई भाई सौ सौ म्हणा ओ अभी देख लो दिरो तो सौ दोई भाई बीस द. हा हा लावर मार हाते मध्ये मार हाते
हो हो ते वाटून घेतात, ते वाटून घेतात ना.
ला मार हाते मार हाते
येतो येतो यायला.
नमणा करो नमणा करो
पाया पड पाया पडा रे. हा ये हे रे मा पकड बा.
पाया पड रे भाई.
ते उचलायचं असंच सारखं उचलून फेकायचं उलट.
फोटो काढून घे ना आता. येऊन दे येऊन दे. कंती दूरती का वो पकडाय नाही तुम्ही नाव.
एक माकड.
कोण पकडाय नाही वो कोण आठ जण लगत राहणार सन आठ जण लगत.
हे लगा गाना लगा, हे लगा गाना लगा. आणि चला या. हे आप येच. हो नाही बरोबर देतो म्हणायचं, पळायचं का, पळणं होत नाही काय नाही. आम्ही तर तसंच केलं. हा सकाळी देतो ना. हा वहिनी आहे, तिला द्यायला लागते, शंभर शंभर द्यावं लागते. हा सवार परवा तिथंच. आता बसलो तर आम्ही इथे, थकलो आम्ही. आमची कॉलर मध्ये अजिबात सरेंडर तर मी आधीच झालो होतो, याच्यातच सरेंडर झालो. म्हटलं धावून काही फायदा नाही, कपडे फाटतात नाही ते, त्याच्यामुळं आधीच सरेंडर झालो. खूप शिव्या खाल्ल्या, खूप शिव्या पण खाल्ल्या. ते बघा ती आई आहे तिकडं बसून, ती काय वाचवू शकले नाही आम्हाला. आंटी तरी गेल्या होत्या, आंटीनं तीनशे रुपये आणले लेकरायला, गिरवी आहे म्हणून लेकरं सोडवायला. हे दोघं हे दोघं गिरवी होते. डेंजरच झालं काम. ठीक आहे, आता नाच गाणे सुरू आहे आणखी, तिकडे बघू आपण काय काय होतं. हे बघा आता आलो तर आम्ही आहे ना बस स्टँडकडे आलो फिरत फिरत, आणि इकडे ते आजीन ते बसून आहे, त्यांचं आहे ना ग्रामगीते सुरू आहे गाणं, तर तेही ऐकवतो तुम्हाला कसे गातात ते. काहीतरी त्यांच्यात अर्थबद्ध असते, म्हणजे जुन्या गोष्टी, जुन्या आठवणी, अशा गोष्टी असतात. तुम्हाला अर्थ कळेल नाही माहित नाही, पण ऐका. हा पच
काय तू काय देखी कोणी काय ई पोत कुणसो ऊ पोत कुणसो
तुमले हा बोल रहे जो कोण हम रेकॉर्ड कर रहे थे. कती ले जाव तो हानु पार दूर ले जाव.
बंबई पुणा लेना मारे
हा युट्यूब बाब आचो आचो बोललो एखाद.
आचो बोल रे कर कोणी काय बेटा रे कुणसो आचो बोला ई खास लेंगीच न आचो लक्ष्मण जाजो लक्ष्मण जाजो अय्या बदान गरम जाजो बटे उडला रे जोरा रे जो रे जो रे उसणे रागो बटे उडला रे जोरा.
हा हा पच काय. हा
आनो
तर असं हे ग्रामगीते आहेत समजा बंजारा समाजातले. आणि हे सगळं आहे ना तुम्हाला मी ऐकवतो. थोडा वेळ आहे ना म्हणजे याच्यातून कट करून शेवटी टाकतो, म्हणजे तुम्हाला जर शेवटी ऐकायचे असतील हे पूर्ण तर ते पण ऐकता येतील. तर अशा प्रकारचे हे ग्रामगीतं आहेत आणि जुने ग्रामगीतं आहेत जे जुन्या लोकांथ्रू अ, एका एकाकडून दुसऱ्याकडे, दुसऱ्याकडून तिसऱ्याकडे असे हे गेलेले आहेत. ठीक आहे, तर असे आहे ते आज भेटले ऐकायला थोडा आणि हे कायम राहतील. आता कोणाला आठवणीत कोणाला शिकायचे असले तर अवो चकेन हरदर चकेन नाही तू सांभाळलं तर ठीक आहे, शिक जावचं.
हा बेटा, रच रच रच. इथे जेर मनेम काय चित्र तो सामळ तो चित्रच आहे ना माते.
हा हा
अब हमार जुने पुराने फिर हम चाली अब हम काय करा हर तरह का.
हा हा कोणी बरोबरच. ठीक आहे, चल.
अब हम बोल रहे दूसरो.
हा हा जुनं हा क- बोला बोलो.
आप बोला बापरे हर छिंचा.
चालू आहे बाप काय दास रे एवढं कोणा रंग. ए बाप रे धनराज, ए धन, ए निखिल, निखिल ना बोला, निखिल बोला बा त्या याच्या हो एम आय दिखारच काय म्हणते.
गोलटी दिशा
हा
गोलटी गोलटी दिशा
निखिल आहे का? निखिलला बोला. लय डेंजरस.
तीन जणी मग वाटे मी
समर्थ आहे, समर्थ समर्थ.
कोणा कोणा पकडलं?
ते चौघी होती, चौघी पाच जणी
ये हे किती डेंजर. चला
घेऊन जाय ना
जातो ना जेवण करून. तर मित्रांनो, आजचा असा हा आपला व्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. आणि आता आलोत आम्ही घरी, दमलो एकदम खेळून खेळून, आंघोळ वगैरे करतो आता निवांत थोड्या वेळात आणि मग आराम करतो. ठीक आहे, हे बघा सगळ्यांची होळी झाली आता. ठीक आहे, चला बाय.
रे जो रे जो रे उसणे रागो गमानी डोला रे जोर जडवडेला रोगे जयतया ओ रे देना जय वाट गमानी डोला रे जोर रे जो रे जो रे उसी मारा गोर गमानी डोला रे जोर जडवटे उरियाडी वडला ना बोला अंकित मारे बटे उरी खबर बटे उडोला रे जोर रे जो रे जो रे उसी मारा गोर गमानी डोला रे जोर मानो डोला जलली दोया बदारी वाट गमानी डोला रे जोर रे जो रे जो रे उसे मारा गोर गमानी डोला रे जोर बदान गररी लायलो जडे काय रागली ओले मान बटे उडोला रे जोर रे जो रे जो रे उसे मारा गो गमानी डोला रे जोर कमाशा कांदळ्या सुधरायली आणि कळो या बदारी वाट गमानी डोला रे जोर रे जो रे जो रे उसे मारा गो गमानी डोला रे जोर या बदान गरमा पारुल गोचा कटे नाचेनी ऊन वाट गमानी डोला रे जोर रे जो रे जो रे उसणे रागो गमानी डोला रे जोर या बुए जाबू खतरायली दो एकादे पर बर चिरो सात गमानी डोला रे जोर रे जो रे जो रे उसे मारा गो गमानी डोला रे जोर।